नमस्कार मित्रांनो, Aditya painting services या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज एक खास व्हिडिओ बघणार आहोत. तो व्हिडिओ म्हणजे आपण रॉयल कलरबद्दल माहिती घेणार आहोत. तो रॉयल कलर कुठे मिळतो, कसा आहे, त्याचे फीचर्स काय आहेत, त्याची लाईफ किती असते, त्याची कॉस्ट काय असते, आपण या सर्व गोष्टींबद्दल आप आज या ठिकाणी सखोल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, रॉयल कलर हा एक लक्झरी इमल्शन आहे. हे बघा, तुम्ही जे मागं काम बघत आहात ना, हे बघा, या ठिकाणी एक थ्री स्टारचं हॉटेल आहे आणि या ठिकाणी आपण कलर काम केलेलं आहे. आणि हा जो बॅकग्राऊंडला तुम्ही कलर बघत आहात, कॅमेरामध्ये काय हे काय क्लिअर आलेलं नाही इतकं, परंतु हा जो कलर तुम्ही बघत आहात ना पूर्ण कलर, तर हा रॉयल इमल्शन आहे मित्र. तर रॉयल कलरला पेंट इंडस्ट्रीमधला सर्वांचा टॉप टॉपचा कलर देखील समजला जातो, कारण हा कलर लक्झरी इमल्शन असल्यामुळे याची कॉस्ट देखील खूप आहे. मित्रांनो, साधारणतः मला वाटते एका वीस लिटरच्या बकेटची प्राईज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये दहा साडे दहा हजार रुपयापर्यंत आपल्याला मिळते. आणि एका बकेटमध्ये कमीत कमी साधारणतः आपल्याला माझ्या मते एक तीन चार कमीत कमी आपल्याला डबल कोट जर करायचं असेल मित्रांनो, तर कमीत कमी वीस एक ब्रास आपल्याला या ठिकाणी काम मिळतं काम मिळतं ते कलर. तर हे बघा, हा एक लिटरचा डब्बा आहे रॉयल कलरचा. हे बघा, रॉयल लक्झरी इमल्शन. आता याच्यावर प्राईज याच्यावर प्राईज सातशे शहाऐंशी रुपये एम आर पी आहे मित्रांनो. याची याची एम आर पी आहे सातशे शहाऐंशी रुपये. तर एक डबा आपल्याला सातशे शहाऐंशी रुपये एम आर पी दिलेली आहे, मॅक्झिमम रिटेलिंग प्राईस. तर आपल्याला हा डबा माझ्या मते पाचशे साडेपाचशे रुपये लिटर या भावात हा कलर मिळतो. तर आपल्याला वीस लिटर कलर जर घ्यायचा असेल मित्रांनो, तर आपल्याला कमीत कमी दहा हजार रुपये खर्च येतो. आणि त्याच्यामध्ये वीस लिटर स्ट वीस लिटर कलर बनवण्यासाठी जे स्टेनर वापरले जातं मित्रांनो, त्याचे चार पाचशे रुपये धरा, म्हणजे दहा साडे दहा हजार रुपयापर्यंत आपल्याला एक रॉयलची बकेट पडते. तर मित्रांनो, रॉयल कलर केलेला चांगला का? तर ठीक आहे, रॉयल कलर हा लक्झरी इमल्शन आहे, ठीक आहे, वॉशेबल कलर आहे. याची ड्युरेबिलिटी म्हणजे याची मला वाटतं आहे हा कलर जर आपण एकदा वापरला तर कमीत कमी हा कलर आपल्याला आठ ते दहा वर्ष या कलरला काही प्रॉब्लेम येत नाही. हा कलर वॉशेबल आहे. जर भिंतीवर डाग वगैरे जर पडले तर आपण सहज या ठिकाणी धुवून घेऊ शकता. या कलरची फिनिशिंगसुद्धा स्मूथ आहे, ग्लॉस फिनिशिंगसुद्धा आहे, आणखीन मॅट फिनिशिंगसुद्धा आहे. जसा लस्टर आहे मित्रांनो, ऑइल लस्टर, त्याच पद्धतीत हा लस्टरचं नेक्स्ट व्हर्जन आहे. लस्टरसारखीच फिनिशिंग येते, परंतु कसं आहे, जरा वॉशेबल कलर आहे. आणि इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम जर असले घरामध्ये, समजा जर सर्किट वगैरे जर झालं, आपल्या घराला जर आग वगैरे जर पकडली, तर हा कलर काय पेट घेत नाही, कारण हा कलर वॉटर लस्टर आहे मित्रांनो. तर माझा सजेशन आहे सजेशन आहे की आपल्या घराला जर लक्झरी बनवायची असेल तर प्लीज आपण हा कलर एकदा यूज करून बघा. या कलरचे रिझल्ट खूप चांगले आहे, फिनिशिंग चांगली आहे, ॲव्हरेज देखील चांगला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी ट्रॅक्टर इमल्शन म्हणजे आपला रेग्युलर कलर ज्या ठिकाणी दोन रूम काढतो तर हा रूम तीन रू हा कलर तीन रूमचं काम करतो. तर प्लीज आपण सर्वांनी हा कलर वापरावा. याच्यामध्ये सुद्धा रॉयल ग्लिट्स आहे, रॉयल ॲस्पिरी आहे, रॉय रॉयल लक्झरी इमल्शन आहे, रॉयल लस्टर आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा दोन तीन ते चार प्रकारचे नमुने आहेत. तर जर आपल्याला आणि हा एक कोरोना काळामध्येच एक नवीन रॉयलचंच पॅटर्न एक लॉन्च झालं होतं, ते म्हणजे रॉयल हेल्थ शील्ड, ते सुद्धा कलर खूप छान आहे. तर रॉयलबद्दल मला मला वाटतं रॉयलबद्दल जे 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 काही प्रश्न आहेत मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला कळले असतील, त्याची उत्तरं भेटले असतील. तर प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि आपल्या घर, मंदिर, बंगल्याचे, इमारतीचे जर काम जर असेल तर प्लीज कृपया आमच्याशी संपर्क करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या स्क्रीनवर दिसेलच. तर या ठिकाणी आमचा स्टोर रूम आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो की रॉयलची वीस लिटरची बकेट कशा पद्धतीने असते. हे बघा, ही आहे रॉयलची बकेट, ही वीस लिटरची बकेट आहे. या ठिकाणी हॉटेलचं काम चालू आहे आणि हे आमचं स्टोर रूम आहे. तर या स्टोर रूममध्ये आमच्या सर्व बकेट्स वगैरे ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपण जेवढा कलर वापरलेला आहे मित्रांनो तेवढा सगळा रॉयल रॉयल लक्झरी कलर आहे. तर प्लीज व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा आणि नक्कीच मी सांगितलेली माहिती तुम्हाला समाधानकारक वाटली असेल. जर तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज आमच्याशी शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.